नमस्कार, आज आपण सोलापूर जिल्हा बीबी दारफळ लोकमंगल कारखान्याच्या बाजूला जो श्री प्रवीण माने यांचा प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाचा प्लॉट उभा आहे. हा प्लॉट दुसऱ्या बहाराचा आहे. गेल्या वर्षी आपण 31 डिसेंबरला या प्लॉटचं हार्वेस्टिंग केलेलं होतं आणि 1 मे 2024ला या प्लॉटची पानगळ केली. आज 30 जून 2024 रोजी आपल्या समोर या 3300 झाडांचं प्लॉटचं समोर चित्र दिसतं आहे की 100% सेटिंग झालेलं दिसतं आहे. याचं कारण प्रामुख्याने एक खोड तंत्रज्ञानाचं हे वैशिष्ट्य आहे. एक खोड तंत्रज्ञानामध्ये प्रामुख्याने जमीन लेवलपासून सरळ 8 फुटापर्यंत एक खोड हे नेलेलं आहे आणि त्याच्या बाजूला साधारणपणे 11 बाय 7 हे लागवडीचं अंतर असल्यामुळे या झाडाच्या बाबतीमध्ये 3 फूट इकडे आणि दोन झाडाच्या बाजूला मध्ये 7 फूट अंतर असल्याने 3 फूट इकडे, म्हणजे 3 बाय 3 असं साधारणपणे आणि उंची 6 फूट, साही साही 6 ते 7 फूट, साही सत्त 42 स्क्वेअर फूट हे प्रामुख्याने एका झाडाला क्षेत्रफळ मिळताना निश्चितपणे एक गोष्ट लक्षात येते आहे की सूर्यप्रकाशाचा 100% उपयोग झाल्यामुळे आणि छाटणीचा कमीत कमी खर्च म्हणजे साधारणपणे 7 ते 10 रुपये, साधारणपणे 4 ते 5 वर्षाच्या झाडाला 7 ते 10 रुपये या पद्धतीने छाटणीचा खर्च आणि त्या हिशोबाने झाडामध्ये काड्यांची संख्या ही मालाच्या काड्यांची संख्या 150 ते 200 काड्यांची संख्या ठेवता ठेवता आपल्याला त्या झाडावरती किंवा प्रत्येक झाडावरती तुम्ही जर पाहिलं तर जवळजवळ 150 पासून ते 250 फळापर्यंत सेटिंग झालेलं दिसतं आहे. मित्रांनो, या सगळ्या सेटिंग बरोबर आज डाळिंबामध्ये ज्या प्रमुख समस्या येतात तो तेल्या, मर, सूत्रकृमी, विविध प्रकारचे बुरशीजन्य फळावरती येणारे रोग किंवा थ्रिप्स किंवा इतर फळे पोखरणाऱ्या आळ्या अशा अनेक प्रकारच्या कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव बहुखोड पद्धतीमध्ये होताना दिसतो. मित्रांनो, सिंगल खोडमध्ये प्रवीण माने साहेबांनी 11 बाय 7 फूट अंतराचा वापर करताना एक गोष्ट नक्की लक्षात आली की या सगळ्या कीड रोगांचा प्रादुर्भाव प्रतिबंधकात्मक पद्धतीने नियंत्रित करताना एक गोष्ट लक्षात घ्या की त्यांनी खोडाच्या बाजूला इथे पूर्ण प्लास्टिक जाळी हा 1.5 बाय 1.5 स्क्वेअर फूट पूर्ण गोलाकार पद्धतीने इथं लावलेली आहे. याचं प्रमुख कारण आहे की इथं कोणत्याही प्रकारची नवती येत नाहीये आणि नवती न आल्यामुळे इथे कोणत्याही प्रकारचे कीड रोगांची सायकल किंवा खोडांना इजा न झाल्यामुळे खोडकूस किंवा तत्सम कोणत्याही प्रकारचे खोडांना होणारे रोग हे होत नाहीत. याच्याशिवाय तुम्ही बघू शकता इथं दुसरी एक उपाययोजना त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये दोन झाडाच्या मध्ये साधारणपणे 7 फूट अंतर आहे. दोन झाडाच्या मध्ये म्हणजे 3 फुटाच्या बरोबर इथं 4 फूट लांबीचा आणि 1.5 फूट रुंदीचा हा 200 मायक्रॉनचा हा काळा शेततळ्यातला पेपर उभा उभट पद्धतीने बसवलेला आहे. याचं कारण असं आहे की कुठलीही प्रामुख्याने बुरशी ही मोठ्या प्रमाणामध्ये मुळांच्या द्वारे पाण्यावाटे मोठ्या प्रमाणात एका सरळ रेषेत वाढते आणि मरची समस्या मोठ्या प्रमाणात होते. हा कागद बसवण्याचा हेतू असा आहे की दोन झाडं एकामेकापासून आयसोलेट वेगळी होणं, या झाडाची मुळं या झाडाला न लागणं किंवा या झाडाची मुळं या झाडाला न लागणं, ही पण बाब याच्यामध्ये साध्य होती आणि इथं कोणत्याही प्रकारचं रोगाचं संक्रमण या बाजूला होत नाहीये. याच्याशिवाय तुम्हाला अजून एक गोष्ट सांगण्याची निश्चितपणे मला सांगायची आहे की इथं तुम्ही बघताय की जमिनीचं आरोग्य कसं असावं. जमिनीचं आरोग्य हे पूर्णपणे आज पूर्ण वर्ष एक महिनाभर हा जून महिन्यात पाऊस पडतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये, तरीही इथं पूर्ण वापसा स्थिती दिसते आहे. याचं कारण पूर्ण बेडवरती लागवड करत असताना आज या पांढऱ्या मुळ्यांची संख्या जर तुम्ही पाहिली तर निश्चितपणे इथं तुम्हाला पांढऱ्या मुळ्या दिसत आहेत. कोणत्याही प्रकारची इथं सूत्रकृमी किंवा तत्सम इथं कोणतीच लागण झालेली दिसत नाहीये. आणि मित्रांनो, ही गोष्ट याचं कारण 100% सूर्यप्रकाश हा झाडाच्या शेंड्यापासून ते पूर्ण खोडावरती पडता पडता जमिनीवरती सूर्यप्रकाश पडतो, त्यामुळे कोणत्याही प्रकारची सूत्रकृमीची किंवा कीड रोगांची इथं सायकल चालत नाही, नियंत्रित होतं आपोआप. आणि म्हणून ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की सूत्रकृमीचा प्रादुर्भाव पण या प्लॉटमध्ये दिसत नाही. आणि त्याचंच कारण आपल्याला ह्या झाडाची पानं तुम्ही बघू शकताय, ही पानं पूर्णपणे मोठी आणि पूर्णपणे हिरवी जाड दिसत आहेत. याचं अजून एक वैशिष्ट्य सांगता येईल, ही प्रवीण ही भगवा या प्रकारची जात हे त्यांनी निश्चितपणे सिलेक्ट केलेली आहे, सिलेक्शन करून लावलेली आहे. आणि याचं पानं, ह्याची फळांची संख्या, फळांचा आकार, फळांची लांबी, फळांची पाकळी आणि फळाची साल, आणि पुढे जाऊन ज्यावेळेस हार्वेस्टिंग फळ होतं, गेल्या वर्षी आम्ही पाहिलं की पूर्ण जाड फळ, जाड साल असलेली फळं आणि पूर्ण लाल दाणे असलेलं प्रामुख्याने भरगच्च असं फळ भरलेलं दिसलं. आणि किमान 300 ग्रॅमपासून 800 ते 900 ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन या झाडावरती आलेलं दिसलं. मित्रांनो, 11 बाय 7 हे अंतर ठेवण्याचं कारण म्हणजे फवारणी हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरद्वारे फवारणी करतो तो एका लाईनमधून दुसऱ्या लाईनमध्ये अगदी 150 लिटरमध्ये 1 एकर पूर्णपणे क्षेत्र कव्हर होतं आणि पूर्ण खोडावरती ते पूर्ण फांद्यावरती, पूर्ण फांद्यावरती, फांद्यापासून शेंडापर्यंत पूर्ण हा फवारा त्या झाडावरती पडतो. आणि म्हणून फवारणी करताना सुद्धा कमीत कमी औषध लागतं, कमीत कमी पाणी लागतं. आणि याचाच आपल्याला महत्त्वाचा मुद्दा पुढे जाऊन शेतकऱ्याला सांगता येईल की कमीत कमी उत्पादन खर्चामध्ये, कमीत कमी प्रामुख्यानं त्रासामध्ये आणि कमीत कमी वेळ आपल्याला महत्त्वाचा असतो की कमीत कमी वेळेमध्ये सगळी कामं झाली पाहिजेत. म्हणजे वेळेची बचत, खर्चाची बचत, श्रमाची बचत ह्या सगळ्या गोष्टी इथं होताना दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सेटिंगचा कोणता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही, कारण छाटणीचं कौशल्य अतिशय काळजीपूर्वक वापरताना काड्यांची संख्या, काड्यांचं प्रामुख्याने जाडी, ज्या दोन प्रकारच्या काड्या आपण डाळिंबाच्या झाडावरती अपेक्षित असतात त्याच्यामध्ये पेन, पेन्सिल आणि दाबण टाईपची काडी ही पूर्णपणे वर्षभर 365 दिवसापैकी 350 प्लस दिवस ही सूर्यप्रकाशात तळते, सूर्यप्रकाशात तापते, पूर्ण काडी स्टोरेजमध्ये जाते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं सेटिंगला अडचण येत नाही, कोणत्याही प्रकारचं सेटिंगसाठी टॉनिक मारावं लागत नाही, औषध मारावं लागत नाही. याच्याशिवाय जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचं रोग नियंत्रण करण्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक किंवा सूत्रकृमीनाशक ह्याच्यामध्ये सोडत नाही. म्हणजेच ह्या कोणत्याही रसायनाचा वापर न केल्यामुळे जमीन पूर्णपणे सजीव, जैविक विविधता आणि पूर्ण ह्या गवताचं आच्छादन हे इथं केल्यामुळे जमिनीमध्ये रिसायकलिंग होतं आणि जमिनीचं आरोग्य चांगल्या पद्धतीने राहतं आणि जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंचं कार्य चांगलं राहतं. आपण म्हणतो ना की निसर्गानेच प्रामुख्यानं नैसर्गिकरित्या डाळिंबाच्या झाडाला हे जीवदान या अर्थाने चांगल्या पद्धतीने त्याला पूर्णपणे त्याचा वापर होऊन कीड आणि रोगांचं नियंत्रण झालेलं दिसतं. आणि हाच मेसेज एक खोड तंत्रज्ञानातून तुम्हाला देण्याचा उद्देश माने साहेबांचा आहे. याचं कारण डाळिंब शेती मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या कारणाने अडचणीत आलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण समस्या जर पाहिल्या, पिनहोल बोरर असेल, तेले असेल, मर असेल, एका वेळेला सेटिंग न होणं असेल किंवा पूर्णपणे औषधाचा खर्च जास्त होणं असेल, डाळिंब शेतकरी या सगळ्या गोष्टीमुळे भरडून निघालेला आहे. आणि या सगळ्याला समर्पक उत्तर एक खोड तंत्रज्ञानामध्ये निश्चितपणे शेतकऱ्याला मिळतं. आणि हा एक खोड तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मी, जमिनीच्या लेवलपासून पूर्णपणे 7.5 फुटापर्यंत सिंगल खोड हे सलग नेणं हे एक खोड तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्या बाजूला साधारणपणे 3 बाय 3 फूट ह्या अशा 6 फूट स्क्वेअर फूट आपण ह्या निश्चितपणे झाडांचा घेर तयार करतो. म्हणजे 7 फूट उंची आणि 6 फूट रुंदी, साई सत्तर 42 स्क्वेअर फूट एका झाडाला क्षेत्रफळ मिळतं. आणि हा सिंगल खोडाचा प्रामुख्याने उद्देश आहे. एकरी 550 झाडं बसतात. साधारणपणे 550 झाडावरती तिसऱ्या एका झाडावरती तिसऱ्या बहारापासून, मी तिसऱ्या बहारापासून जाणीवपूर्वक म्हणतोय, तिसऱ्या बहारापासून आपण 25 किलो माल आपण घेऊ शकतो. हा दुसरा बहार आहे. या दुसऱ्या बहारावरती आपल्याला या वर्षी किमान 18 किलोपासून 25 किलोपर्यंत माल मिळेल, यात कोणतीही शंका नाही आहे. सेटिंग तुम्ही बघता आहात आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस याचं प्रामुख्याने आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा तो मेसेज देणार आहोत की किती माल निघाला, साईज किती होती, फळांचा आकार कसा होता, फळांचा रंग कसा होता, फळाची दाण्याची प्रामुख्याने संख्या किती होती किंवा प्रामुख्याने फळाची साल जाड किती होती, गोलाई किती होती, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण पुन्हा हार्वेस्टिंगच्या वेळेस करणारच आहोत. गेल्या वर्षी सगळ्या गोष्टी आपण अभ्यासलेल्या आहेत आणि म्हणूनच एक खोड तंत्रज्ञान हे डाळिंब शेतीला नक्की वरदान ठरेल, यात कोणतीही शंका नाही. मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना निमंत्रण देईन, हा प्लॉट समक्ष डोळ्याने येऊन तुम्ही पहा, अभ्यासा आणि एक खोड तंत्रज्ञान निश्चितपणे तुम्ही अवलंब करा. त्याचा निश्चितपणे ज्या बहुखोड पद्धतीमध्ये आलेल्या अडचणी हा एक खोड तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला 100% प्रतिबंधकात्मक पद्धतीने नियंत्रित झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हाच मेसेज प्रवीण एक खोड तंत्रज्ञानातून तुम्हाला देण्याचा उद्देश आहे. धन्यवाद.